सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
येऊन मला बरेच दिवसापासून धमकवत आहेत. त्यासाठी मी गेली वर्षभर पत्रव्यवहार करत आहे. तहसील कचेरी, पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांना सर्वांना मी पत्रव्यवहार करीत आहे. मला वारंवार धमकवले जात आहे. माझी शेतजमीन आहे व वडीलोपार्जित शेतजमीन आहे. मी ती दरवर्षी कसत आहे. परंतु कल्पतरूचे जे काही गुंड आहेत ते मला वारंवार धमकी देऊन त्रास देत आहेत. शेतामध्ये आला, जबरदस्तीने तिथे डबर टाकला, JCB आणि डंपरने तिथली संपूर्ण शेत उद्ध्वस्त केला आणि मी त्याच्यानंतर कंप्लेंट द्यायला आलो इथे, परंतु त्याची पण अजून त्याला बोलवले किंवा नाही पोलीस स्टेशननी मला माहिती नाही. तर उचलून टाकलं. आणि अशाच प्रकारचं जर शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर शेतकऱ्यांनी दाद मागायची कुठे? पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट करतोय, पोलीस स्टेशनला आम्ही पत्रव्यवहार करतोय, आम्हाला वारंवार धमकवले जाते. मग आम्ही शेतकऱ्यांनी दाद मागायची कुठे? तहसीलला तसे आम्ही पत्र दिलेले, स्वतः माजी आमदार साहेबांचं पत्र तहसीलला गेलेलं आहे, पोलीस अधीक्षकांना गेलेलं आहे, उपविभागीय अधिकाऱ्यांना गेले, पोलीस निरीक्षकांना गेलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारची दखल प्रशासन घेत नाही. तर शेतकऱ्यांनी काय करायचं, कुणाकडे दाद मागायची, हा प्रश्न मोठा झालेला आहे. जे कल्पतरू कंपनीने जे गुंड पाळलेले आहेत ते कुठले गुंड आहेत त्याचे शोध घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि माझ्या व माझ्या कुटुंबांना या गुंडापासून जीविताला धोका आहे.
अजून जागे व्हा, समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यामधला राक्षस काही मरत नाही, माणूस काही जागा होत नाही. त्यांना विनंती करून एका अपंग शेतकऱ्याच्या वरती होणारा वरण्यामधला अन्याय, तो अतिशय गरीब आहे, अशा शेतकऱ्यावरती अन्याय ती कंपनी करते आणि त्याला बाजू देण्याचं काम PI Garad साहेब सातत्यानं करत आहेत. गरडच ना नाव त्यांचं?
हो, हो.
नाव
सुरेंद्र गरड.
तर अशा प्रकारे जर का अन्याय होत असेल आणि ते ऐकूनच घ्यायला तयार नसतील. वेळोवेळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यामध्ये काही बदल होत नाही. त्यांच्यातला राक्षस जागा झालेला आहे, तो राक्षस मरण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केल्याशिवाय आणि SP साहेब आल्याशिवाय, त्यांना ही गोष्ट मी परवा दिवशीसुद्धा सांगितली होती, आजसुद्धा फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन लागला नाही. मी त्यांना मेसेज टाकला, परंतु मेसेजला काही रिप्लाय आला नाही. मी इथे येऊन त्यांना सांगितलं, परंतु त्यांच्यामधला अहंकारी पोलीस अधिकारी काही नष्ट व्हायला तयार नाही. पोलीस कायद्याचे रक्षक असतात, सामान्य माणसाला आधारवड वाटतो, परंतु यांच्याकडनं अशा प्रकारे काही होत नाही. आणि म्हणून जोपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून मी उठणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घेऊन या ठिकाणी थांबलो. असं होतं आहे की तिथे जर का शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये कंपाऊंड टाकायला जर ते आले असतील तर शेतकरी कुठे येणार? पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन जर का त्यांना थांबवत असेल, मोजणी करून घ्या सांगत असेल, तर तो मोजणी करून घ्यायला पैसे भरायला तयार आहे. परवा दिवशी हा विषय झाला, कालची सुट्टी होती, यांना सांगतोय की ती मोजणी करून घेतो तोपर्यंत थांबा, तो मोजणी करून देत नाहीत ना. मग ते इतके कंपनीचे लोक म्हणजे त्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता असल्यासारखं ते वागतायत. आता काय करणार गरीब शेतकरी, काय करू शकतो? गरिबापुढे पर्याय नाही ना राहत काय. तो मोठा काय नाव त्या बिल्डरचं, कोणतो कल्पतरू एक मोठं नाव आहे देशामध्ये, राज्यामध्ये, आणि त्याचा वचक मोठा आहे. तो सगळ्यांच्यावरती अन्याय करू शकेल तर त्या अन्यायाला कोणी संघर्ष सामना करू शकत नाही. ज्या शेतकऱ्यांनी जमीन दिलेली नाही त्यांची जमीन जर तुमच्या जमिनीमध्ये येत असेल तर मोजणी करून घ्या, चतुर्सीमेच्या शेतकऱ्यांना बोलवा, रीतसर मोजणी करून घ्या. जर का तुमच्याकडे ती जमीन येत असेल तर हरकत नाही ना, पण मोजणी तुम्ही कधीतरी 10-15 वर्षापूर्वी मोजणी करून घेतली, कोणाला ठाऊक आहे ते. आणि जेव्हा तुम्ही आता फेन्सिंग टाकायला येत आहे, जेव्हा प्रोजेक्ट उभा करायला येत आहे, तर तुम्ही तिथे मोजणी करून घेणं नियमाप्रमाणे, त्याचं व्हिडिओ शूटिंग करणं आणि TLRकडनं मोजणी करून घेणं हे गरजेचं आहे. ते म्हणतात आम्ही 10 वर्षापूर्वी केलेले आहे, आमचं इथेच पॉईंट आहे, तर ही तर जुलमी राजवट झाली.
ब्रिटिश गेले नाहीत, ब्रिटिश अजूनही यांच्या रूपानं आहे आणि त्यांना मोठा राजसत्तेचा आधार असल्यामुळे ते सामान्य माणसाला दडपून टाकते. मध्ये असणाऱ्या शेतकऱ्याला जायला रस्ता ठेवत नाही आणि बाजूचे शेतकरी असेल त्याची मोजणी तुम्ही जर का तेव्हा मोजणी करून घेतली असेल, कोणाला ठाऊक आहे का? तुम्ही मोजणी करून घ्या. तुम्ही जर मोजणी करून घेत असेल तर आम्ही मोजणी करून घेतील शेतकरी. तोपर्यंत तुम्ही कंपाऊंड टाकण्याचं काम करू नका. शेवटी ते कडेला आहे, काय मध्ये नाही आहे. आता त्याला परवा दिवशी वाद झाला, काल त्याला इथेशी आला, तो परवा दिवशी तक्रार द्यायला आला, त्याची तक्रार घेतली गेली नाही, त्याला परत पाठवलं. आता कालची शिवजयंतीची सुटी होती, एक चांगला कार्यक्रम होता, राजांचा दिन आहे तो, पण काल शांत राहिलो. आज पुन्हा त्यांना सांगितलं, पुन्हा त्या लोकांनी तिथे दडपशाही करायला सुरुवात केलेली आहे. सामान्य शेतकऱ्यांनी जगायचं नाही का? आणि पांडुरंग शिर्के हा गेली 50 वर्ष माझ्यासोबत आहे. माझ्यासोबतच्या माणसाला जर का मी न्याय देऊ शकत नसेल, पोलीस तिथे दहशत करतायत, त्याची जागा मोजणी न करून घेता तिथे कंपाऊंड टाकायला येतात, त्यांना हुसकून लावतात. किती दिवस त्यांनी जागेचं रक्षण करायचं? त्यांनी सिक्युरिटी ठेवायची का? शेतकऱ्यांना आपली जागा कंपाऊंड न होण्याकरता सिक्युरिटी ठेवायची का? प्रश्न आहे, साधा प्रश्न.
मध्ये तहसीलदारांनी आणि यांनी या.
असं होतं की आता तिथे कंपाऊंड टाकायला घेतले कंपनीने, तो मोजणीची वेळ मागतोय, तोपर्यंत मोजणी करायला हे थांबायला तयार नाही. मग काय करायचं? त्याला दहशत, त्याच्या धमकीची कंप्लेंट, त्याला फोन पण आलेला आहे, तोही रेकॉर्डिंग झालेला आहे पांडू शिर्केला. आता कोणाचे हात आहेत, आता त्याचं रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवतो, तुम्ही ते ऐका, म्हणजे ते तुम्हाला व्हायरल करता येईल, तुम्हाला समजेल की कायद्याचं राज्य राहणार आहे की नाही, पोलीस न्याय देणार आहेत की नाही. शेवटी मागायला न्याय कोणाकडे येतो माणूस? पोलिसांकडे, किंवा असं असं आहे. पोलीस काय सांगणार? मोजणी करून घ्या, मोजणीचे पैसे भरायला तुम्ही कंपनी तयार नसेल तर आम्ही भरतो. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे पांडू शिर्के माझ्याकडे किती वर्ष आहे. आणि अशा माणसावर जर का अन्याय होत असेल
चर्चेसाठी किंवा काय?
SP साहेबांना मी परवा दिवशी फोन केला होता. मी चाललो होतो, पण माझी प्रकृती बिघडल्यामुळे मला गाडीत बसता येण्यामुळे मी मागे आलो, नाही त्यांच्याबरोबर पोहोचू शकलो. कालची शिवजयंती होती. आज सकाळी पुन्हा त्यांचा तमाशा सुरू झाला वरण्याला त्या लोकांचा. त्याचा फोन आला. आता मी असह्य झालेलो आहे, पण शेवटी मी त्याला म्हटलं, व आता मला काही तू सांगू नकोस. आणि मग मी इथे आलो होतो, इलाज नाही त्याला. कारण शेवटी आता काय करणार? बरं, तिथे काहीतरी भांडण झाले म्हणून पोलिसांची गाडी पाठवली. आता पांडू शिर्के कल्पतरूच्या ठेकेदारांना मारू शकतो का?
स्वतःच.
मग आता तिथे त्यांनी तातडीनं गाडी पाठवली. नाही ना, माणसं जगू शकत नाही, माणसं जगू शकत नाही, सामान्य माणसाला जगता येणार नाही म्हणून इथे आधार घेतलेला आहे. यांचे अनेक प्रकार झालेले आहेत, वेगवेगळे प्रकार झालेले आहेत, पण हा ताजा प्रकार आहे. जमिनीला एकदा कंपाऊंड घेतलं की शेतकऱ्याला ती जमीन घेता येणार नाही. त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, तुम्हाला जर का आड येत असेल तर त्याची जागा तुम्ही घ्या, त्याला भाव, त्याला तो मागेल तो भाव द्या, सोडून द्या विषय. सगळी जागा पाहिजे तर सगळी जागा द्या, पण त्याला उदरनिर्वाह करता आला पाहिजे तुमच्यामध्ये अडत असेल तर. पण त्यांची दादागिरी कंपनीची चालू आहे आणि त्यांना पोलिसांचं जर का सहकार्य राहिलं तर मग न्याय मागायचा कुणाकडे? पोलिसांच्या दाराशीच थांबणं हे गरजेचं आहे, दुसरं काय पर्याय आहे?
आता हे.